महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा हादरा. रामनगर विठ्ठलनगर येथील माजी नगरसेवक मनोज गांगवे यांचा भाजपामध्ये प्रवेश.
झालं का?
माजी महापौर बापू घडामोडे, शिरीषदादा बोराळकर, समीरदादा राजूरकर, प्रशांतदादा देसाईरा आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी.
मीडियावाल्यांना जागा करून द्या.
इरफान भाई, सगळे मोबाईलवाले बाजूला सरका, टीव्ही चॅनल सगळे त्यांना जागा द्या.
आमच्या मतदारसंघाच्या आमदार अनुराधाताई चव्हाण यांचं मी खऱ्या अर्थाने धन्यवाद मानतो, कारण ताईंनी आम्हाला ताईंनी सांगितलं म्हणून मी ताईंना सांगितलं की सगळे जुने लोक आहेत, परंतु तुम्ही नवीन त्या ठिकाणी गेलेले आहेत, तर तुम्ही आम्हाला सांभाळा, तुम्ही सांभाळत असले म्हणजे आम्हाला काही काळजी नाही. आणि बापूंना सांगत आहे, बापू आता म्हटलं की मी कोपऱ्यात जातोय.
ठीक आहे.
मनोज भाऊ, आज तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि तुमच्यासोबत बरेच कार्यकर्त्यांनी प्रवेश केलाय, काय सांगाल त्याबद्दल?
पुढं धरा ना त्याला.
नक्कीच आज माझे सर्व सहकारी आणि सर्व काही माझे सोबती पदाधिकारी यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
खाली धरा, खाली.
खऱ्या अर्थाने हिंदुत्वाची विचारधारा घेऊन चाललेल्या एका मोठ्या पक्षामध्ये आज आम्ही प्रवेश केलेला आहे, त्याचा आम्हाला
किती किती लोक तुमच्यासोबत, किती कार्यकर्ते?
शेकडो कार्यकर्त्यांनी केलेला आहे, महिला पण होत्या, माता भगिनी सर्व
कोणत्या पर्वामधून तुमची तयारी चालू आहे आता सध्याला?
प्रभाग क्रमांक 25, श्रीरामनगर, विठ्ठलनगर, चिकलठाणा या भागात.
काय विकास मुद्दे घेऊन तुम्ही मैदानात उतरणार?
नक्कीच गेल्या 5 वर्षामध्ये जेव्हा 2015 ते 2020 पर्यंत मी नगरसेवक होतो, त्यावेळेस वार्डात बरेच विकास कामं केलेले आहेत. त्यानंतर 5 वर्ष प्रशासक असताना सुद्धा आम्ही वार्डातले होईल तेवढा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज एक विकसित संकल्प घेऊन जाणाऱ्या मोठ्या पक्षामध्ये आज आम्ही प्रवेश केलेला आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये प्रभागाचा सुद्धा विकास करण्याचा आमचा मानस आहे.
महापालिकेच्या निवडणुकीच्याच तोंडावर तुम्ही ठाकरे गटातून भाजपमध्ये प्रवेश केला, तुम्हाला उमेदवारीचं काय आश्वासन दिलंय का पक्षश्रेष्ठीने?
आश्वासन वगैरे काही दिलेलं नाही आहे, परंतु पक्षाची जबाबदारी दिली तर मी विश्वासाने काम करतो.
मला दिसत नाही ना.
चालेल. कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार यांनी?
कार्यकर्त्यांना हेच सांगेल की आज आपण मी प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपला भारतीय जनता पक्ष कसा एक नंबरला राहील, प्रत्येक प्रभागामध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांकडून, युवकांकडून भारतीय जनता पार्टीचं काम आपण प्रामाणिकपणे करावं अशी सर्वांना माझी विनंती.